जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा मिळेल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. आता नुकतीच उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडली असून यात CP Radhakrishnan हे विजयी झालेत, तर त्यांना या निवडणुकीत किती मतं मिळाले हेच आपल्याला सांगायचे आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच 452 मतासह CP Radhakrishnan हे भारताचे नवीन उपराष्ट्रपती म्हणून निवडून आले आहेत. त्यांच्या विरोधात कोण उभे होते? तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश B Sudarshan Reddy हे त्यांच्या विरोधात उभे होते आणि त्यांना किती मते मिळाली? तर त्यांना 300 मते मिळालेली आहेत. बरं, आता CP Radhakrishnan हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती आहेत? तर CP Radhakrishnan हे भारताचे 15वे उपराष्ट्रपती आहेत. याआधी 14वे उपराष्ट्रपती कोण होते? तर जगदीप धनखर हे भारताचे 14वे उपराष्ट्रपती होते. मित्रांनो, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक गुप्त मतदान पद्धतीने होते आणि प्रत्येक मताचे मूल्य हे समान असतं आणि निवडणूक मंडळाचे सदस्य त्यांच्या वैयक्तिक पसंतीनुसार मतदान करू शकतात, ते त्यांच्या पक्षाच्या व्हीपने बांधील नसतात. हा पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा. आणि सध्या लोकसभेत 542 आणि राज्यसभेत 239 सदस्य होते, त्यामुळे निवडणूक मंडळाच्या सदस्यांची एकूण संख्या ही 781 इतकी होती आणि बहुमतासाठी किती मते पाहिजे होती? तर 391 इतकी मते आवश्यक होती. आता इथे CP Radhakrishnan यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहून घेऊया. CP Radhakrishnan यांचं पूर्ण नाव चंद्रपुरम पोनुस्वामी राधाकृष्णन असं आहे व त्यांचा जन्म तामिळनाडू या राज्यात झाला. ते 31 जुलै 2024 पासून महाराष्ट्राचे 24वे राज्यपाल म्हणून कार्यरत होते व त्यांनी यापूर्वी तेलंगणा आणि झारखंड या राज्याचं राज्यपालपद तर पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशाचं उपराज्यपालपद देखील भूषवलेलं आहे. ते लोकसभेवर 2 वेळा निवडून आले होते व पहिल्यांदा ते कधी निवडून आले? तर 1998 मध्ये कोइंबतूर मतदारसंघातून ते निवडून आले होते व त्यानंतर पुन्हा ते याच मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांना कोइंबतूरचे वाजपेयी असं देखील म्हटलं जात. महाविद्यालयीन काळात ते खेळाडू देखील होते व ते टेबल टेनिस व धावपटू या दोन खेळात पारंगत होते आणि तामिळनाडूच्या VO Chidambaram कॉलेजमधून त्यांनी बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन ही पदवी प्राप्त केलेली आहे. CP Radhakrishnan यांच्याविषयीचे हे सर्व पॉईंट नोट करून घ्या आणि पुढचा प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारताचा साक्षरता दर 2011 मधील 74% 2023-24 मध्ये किती टक्के झाला आहे? तो 80.9% इतका झाला आहे. यात भारतातील कोणत्या राज्यात वा केंद्रशासित प्रदेशातील दर सर्वाधिक आहे? तर लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशात साक्षरता दर हा 97.3% इतका आहे. त्यानंतर केरळ 95.3, त्रिपुरा 93.7, तर गोव्यात हा दर 93.6% इतका आहे. बरं, मग सर्वात कमी साक्षरता दर हा कोणत्या राज्याचा आहे? तर बिहार या राज्याचा साक्षरता दर हा 74.3% इतका आहे. त्यानंतर मध्य प्रदेश 75.2, तर राजस्थान 75.8 इतका साक्षरता दर आहे. आणि मित्रांनो, भारतातील फक्त पुरुषांचा साक्षरता दर सांगायचा झाला तर तो 87.2% इतका होता आणि महिलांचा साक्षरता दर हा 74.6% इतका आहे. पुरुष आणि महिलांच्या साक्षरता दरात बरीच तफावत असून त्याचप्रमाणे शहरी आणि ग्रामीण साक्षरतेत देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर तफावत पाहण्यास मिळते. भारतातील शहरी साक्षरतेचा दर हा 88.9% इतका आहे, तर ग्रामीण भागात हाच दर 77.5% इतका आहे. आणि भारताच्या या साक्षरता वाढीचं श्रेय उल्हास या योजनेला देण्यात आलं आहे. बरे, उल्हास योजना कधी सुरू करण्यात आली हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण याआधी बऱ्याच वेळा उल्हास या योजनेविषयी आपण माहिती पाहिली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 82व्या व्हेनिस चित्रपट महोत्सवात कोणत्या भारतीय चित्रपट निर्मात्याला ओरिझोंटी श्रेणीमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच अन्नपूर्णा रॉय यांना या 82व्या व्हेनिस चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला आहे. त्यांच्या कोणत्या चित्रपटासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला? तर सॉंग्स ऑफ फॉरगॉटन ट्रीज या चित्रपटासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. हा पुरस्कार जिंकणाऱ्या त्या पहिल्याच भारतीय महिला दिग्दर्शक आहेत. मित्रांनो, हा जो सॉंग्स ऑफ फॉरगॉटन ट्रीज चित्रपट आहे हा चित्रपट अनुराग कश्यप यांनी सादर केला. मित्रांनो, या महोत्सवात जे इतर पुरस्कार देण्यात आलेत त्यात सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा गोल्डन लायन पुरस्कार फादर मदर सिस्टर ब्रदर या चित्रपटाला देण्यात आला. सिल्वर लायन हा पुरस्कार the voice of Hind Rajab, तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार टोनी सर्व्हिलो यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 28व्या आशियाई टेबल टेनिस टीम चॅम्पियनशिप 2025चं आयोजन भारतातील कोणत्या शहरात करण्यात येणार आहे? तर ही जी स्पर्धा आहे याचं आयोजन भुवनेश्वर या शहरात करण्यात येणार आहे. या स्पर्धेचं आयोजन 11 ते 15 ऑक्टोबर दरम्यान करण्यात येईल आणि या स्पर्धेत पुरुष आणि महिला गटातील अव्वल 13 संघ सहभागी असतील. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा का आहे? तर ओडिशामध्ये प्रथमच आशियाई स्तरावरील टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धा आयोजित होत असल्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. आता हा प्रश्न पहा, पहिल्या सनराईज फेस्टिवलचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर पहिल्या सनराईज फेस्टिवलचं आयोजन डोंग गावामध्ये होणार आहे. बरं, हा फेस्टिवल डोंग गावातच का करण्यात येत आहे? तर मित्रांनो, डोंग गाव हे अरुणाचल प्रदेशमध्ये असून या गावात भारतात सर्वात पहिले सूर्यकिरण पडतात, त्यामुळेच या सनराईज फेस्टिवलचं आयोजन देखील या डोंग गावामध्येच करण्यात येणार आहे. हे गाव आता सांगितल्याप्रमाणे अरुणाचल प्रदेशातील अंजाव जिल्ह्यात स्थित आहे आणि हे समुद्रसपाटीपासून 1240 मीटर उंचीवर आहे. आणि हा जो पहिला सनराईज फेस्टिवल आहे हा कधी आयोजित करण्यात येईल? तर 29 डिसेंबर 2025 ते 2 जानेवारी 2026 पर्यंत याचं आयोजन करण्यात येणार आहे. ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, 18व्या आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाडचं आयोजन कोठे करण्यात आले? तर हा जो 18वा आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड आहे याचं आयोजन चीनमध्ये करण्यात आलं होतं. आणि मित्रांनो, या स्पर्धेत भारतीय संघाने 1 सुवर्ण, 4 रौप्य आणि 2 कांस्य पदकासह एकूण 7 पदक पटकावले आहेत. आणि या आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाडची स्थापना कधी करण्यात आली होती? तर 2003 मध्ये याची स्थापना करण्यात आली होती. आणि 2013 साली भारताच्या म्हैसूर शहरात या स्पर्धेच्या 10व्या आवृत्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, सागरमाता फ्रेंडशिप हा लष्करी सराव कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच हा युद्धाभ्यास नेपाळ आणि चीन या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदा या युद्धाभ्यासाची चौथी आवृत्ती असून या युद्धाभ्यासाचा उद्देश काय आहे? तर दहशतवाद विरोधी, आपत्ती व्यवस्थापन आणि संयुक्त राष्ट्राला शांतता राखण्यात सहकार्य करणे हा या युद्धाभ्यासाचा उद्देश आहे. पहिल्यांदा युद्धाभ्यास कधी आयोजित करण्यात आला होता? तर 2017 मध्ये पहिल्यांदा हा युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला होता. पुढील प्रश्न, पापुआ न्यू गिनीच्या 50व्या स्वातंत्र्य दिनाच्या समारंभात कोणत्या भारतीय युद्धनौकेने भाग घेतला? तर आता पापुआ न्यू गिनी हा देश आपला 50वा स्वातंत्र्य दिन साजरा करणार असून यात भारताची INS Kadmatt ही युद्धनौका सामील झाली आहे. मित्रांनो, पापुआ न्यू गिनी या देशाला 16 सप्टेंबर 1975 मध्ये ऑस्ट्रेलियापासून स्वातंत्र्य मिळालं होतं आणि या घटनेला 2025 मध्ये 50 वर्ष पूर्ण होत आहेत. पुढील प्रश्न, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधील विनाशकारी पुरानंतर भारतीय लष्कराद्वारे कोणते ऑपरेशन राबवण्यात आले? तर पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये जो पूर आला होता त्यात मदत कार्य करण्यासाठी भारतीय लष्कराद्वारे ऑपरेशन राहत राबवण्यात आलेला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी राष्ट्रीय वन शहीद दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय वन शहीद दिन आहे हा दरवर्षी 11 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. व हा दिवस 11 सप्टेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर 1730 मध्ये याच दिवशी अमृता देवी यांच्या नेतृत्वाखाली बिश्नोई जमातीच्या 360हून अधिक लोकांनी झाडे तोडण्यास विरोध केला होता आणि झाडे वाचविण्याच्या निषेधामुळे राजस्थानातील खेजरली येथे राजाच्या आदेशानुसार त्यांची हत्या करण्यात आली होती. व आता त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 11 सप्टेंबर हा दिवस राष्ट्रीय वन शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, पंतप्रधान आवास योजना शहरी 2.0 शेवटच्या टप्प्यातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कोणते अभियान सुरू करण्यात आले? तर ही योजना शेवटच्या टप्प्यातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अंगीकार हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. हे अभियान किती महिन्यासाठी चालेल? तर 4 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर असं 2 महिन्यासाठी हे अभियान चालेल. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, जपानमधील सर्वात उंच पर्वत माउंट फुजी सर करणारे सर्वात वयस्क व्यक्ती कोण ठरले आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.